अहमदनगरमध्ये आता थेट सलून व स्पा सेंटरमध्ये अश्लील चाळे, तीन कॅफेंवर कारवाई. अहमदनगर थेट सलून व स्पा सेंटरमध्ये अश्लील चाळे सुरू असल्याची धक्कादायक घटना पोलिसांच्या छाप्यानंतर उघडकीस आली आहे. शुक्रवारी व शनिवारी पोलिसांनी नगर शहर, सावेडी, दिल्ली गेट आदी परिसरात मोठी कारवाई केली. पाईपलाईन रस्त्यावरील श्रद्धा एन्क्लेव्ह नावाच्या इमारतीत Nirvana family salon and spa नावाचे सलूनमध्ये पुरुष व महिलांना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आल्याचा प्रकार छाप्यातून समोर आलाय. त्याप्रमाणे सावेडी येथे कॅफे शॉपच्या नावाखाली मुला मुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा दिली जात असल्याचेही समोर आले आहे. अशा तीन कॅफेंवर तोफखाना पोलिसांनी शुक्रवारी व शनिवारी कारवाई केली आहे. अश्लील चाळे करणाऱ्या मुलामुलींना पकडून समज देऊन सोडून देण्यात आले, तर कॅफे मालकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. कॅफे शॉपच्या नावाखाली मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी व जागा उपलब्ध करून देण्याचे प्रमाण सावेडी उपनगरात वाढले आहे. अशा कॅफे शॉपचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी पथकाला दिले होते. कोकरे यांच्या आदेशाने पोलीस पथकाने शुक्रवारी सायंकाळी सावेडी येथील ताठेनगर येथील गोल्ड स्टार कॅफेवर छापा टाकला. कॅफेचा मालक ओंकार कैलास ताठे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. बालिका आश्रम रस्त्यावरील ऑरेंज कॅफेवर पोलिसांनी शनिवारी दुपारी कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.